नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत ज्याचे नाव आहे सायट्रस लिमेटा प्लांट. आजचा व्हिडिओ लिंबूवर्गीय लिमेटा या वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला घरच्या घरी मोसंबी लिमेटाची रोपे कशी लावू शकता आणि त्यातून तुमच्या बागेत सौंदर्य कसे मिळवता येईल हे सांगणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग लिंबूवर्गीय लिमेटा वनस्पतीची संपूर्ण ओळख आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. मोसंबीला वनस्पतीदृष्ट्या रुटासी कुटुंबातील लिंबूवर्गीय लिमेटा म्हणून ओळखले जाते. हे एक लहान झाड आहे जे अनियमित फांद्या आणि राखाडी तपकिरी छालसह 8 मीटर उंचीपर्यंत वाढू शकते. फुले पांढरी, लहान आणि रुंद असतात. फळे अंडाकृती आणि हिरवी असतात, हिरव्या लगदासह. फळ दिसायला हिरवे केशरी असते. फळाची चव गोड आणि सौम्य आहे, परंतु ते लिंबूचे सार टिकवून ठेवते. हवेच्या संपर्कात आल्यावर चव झपाट्याने बदलते आणि काही मिनिटांतच कडू होते, परंतु रस बनवून लगेच प्यायल्यास चव गोड होते. आंबटपणा नसल्यामुळे बहुतेक लिंबूवर्गीय फळांपेक्षा त्याची चव थोडीशी सौम्य असते. हे फळ भारतीय बाजारपेठांमध्ये विशेषतः रस्त्याच्या कडेला ज्यूस म्हणून वापरले जाते. योग्य स्थान निवडत आहे. जेव्हा हंगामी मॉस रोपे वाढवण्याचा विचार येतो, तेव्हा त्यांच्या एकूण आरोग्यासाठी आणि उत्पादकतेसाठी योग्य स्थान निवडणे महत्त्वाचे असते. मोसंबीची रोपे उबदार आणि सनी हवामानात वाढतात, म्हणून तुमच्या बागेत दिवसाचे किमान 6 ते 8 तास पूर्ण सूर्यप्रकाश मिळेल अशी जागा निवडणे महत्त्वाचे आहे. याव्यतिरिक्त पाणी साचून राहण्यापासून रोखण्यासाठी त्या ठिकाणी मातीचा चांगला निचरा होणारी आहे याची खात्री करा, ज्यामुळे रूट कुजू शकते. मातीची तयारी. लिंबूवर्गीय लिमेटाच्या झाडाची लागवड करण्यापूर्वी माती योग्यरित्या तयार करणे महत्त्वाचे आहे. लिंबूवर्गीय लिमेटा झाडे 6 आणि 7च्या दरम्यान पातळी असलेल्या तटस्थ मातीपेक्षा किंचित आम्लयुक्त माती पसंत करतात.
जर तुमची माती खूप अल्कधर्मी असेल तर तुम्ही कंपोस्ट किंवा चांगले कुजलेले खत यांसारखे सेंद्रिय पदार्थ घालून त्यात सुधारणा करू शकता. यामुळे जमिनीचा पीएच तर सुधारेलच, पण त्याची सुपीकता आणि निचरा क्षमताही वाढेल. तुमच्या रोपाच्या निरोगी वाढीसाठी तुम्हाला पॉटिंग मिक्स हलके ठेवावे लागेल. यासाठी 30% कंपोस्ट, 30% कोकोपीट, 20% बागेची माती आणि 20% वाळू यांचे मिश्रण तयार करा. तण नियंत्रणासाठी पालापाचोळा सर्वात वरच्या थरावर असावा. लिंबूवर्गीय लिमेटाची झाडे लावणे. एकदा आपण योग्य जागा निवडल्यानंतर आणि माती तयार केल्यावर लिंबूवर्गीय लिमेटाचे झाड लावण्याची वेळ आली आहे. रोपाच्या मुळाच्या चेंडूपेक्षा थोडा मोठा आणि खोल खड्डा खोदून सुरुवात करा. झाडाला त्याच्या डब्यातून हळूवारपणे काढा आणि छिद्रामध्ये ठेवा. हे सुनिश्चित करा की रूट बॉलचा वरचा भाग मातीच्या पृष्ठभागाच्या समतल आहे. छिद्र मातीने भरा. हवेतील कोणतेही कप्पे काढून टाकण्यासाठी ते मुळांभोवती हळूवारपणे घट्ट करा. पाणी. लिंबूवर्गीय लिमेटा रोपांच्या निरोगी वाढीसाठी योग्य पाणी देणे आवश्यक आहे. त्यांना नियमित पाणी पिण्याची गरज असताना जास्त पाणी पिणे टाळणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे रूट कुजणे होऊ शकते. झाडांना खोलवर पाणी द्या. प्रत्येक पाणी सत्रादरम्यान माती थोडीशी कोरडी होऊ द्या. या व्यतिरिक्त झाडाच्या पायाभोवती सेंद्रिय आच्छादनाचा थर लावल्यास ओलावा टिकवून ठेवण्यास आणि तणांची वाढ रोखण्यास मदत होते. गर्भाधान. लिंबूवर्गीय लिमेटा वनस्पतींना खत घालण्यासाठी संतुलित लिंबूवर्गीय खताची शिफारस केली जाते. योग्य डोससाठी उत्पादकाच्या सूचनांचे पालन करून वसंत ऋतूच्या सुरुवातीस आणि उन्हाळ्याच्या उत्तरार्धात पुन्हा खत घाला. यामुळे झाडाच्या वाढीसाठी आणि फळांच्या उत्पादनासाठी आवश्यक पोषक तत्वे मिळतील. वर्गीकरण. मोसंबीच्या झाडांचे आरोग्य आणि आकार राखण्यासाठी नियमित छाटणी आवश्यक आहे. कोणत्याही मृत किंवा रोगट फांद्या तसेच झाडाच्या पायथ्याशी दिसणारे कोणतेही शोषक कापून टाका. हे हवेच्या चांगल्या परिसंचरण आणि सूर्यप्रकाशाच्या प्रवेशास प्रोत्साहन देईल, बुरशीजन्य रोगांचा धोका कमी करेल. कीटक नियंत्रण. लिंबूवर्गीय लिमेटा झाडे सामान्यतः अनेक कीटक आणि रोगांना प्रतिरोधक असतात.
तथापि, ते कधीकधी ॲफिड्स, स्केल कीटक किंवा लिंबूवर्गीय पानांच्या खाणीमुळे प्रभावित होऊ शकतात. तुमच्या झाडांचे नियमित निरीक्षण करा आणि कोणत्याही कीटकांच्या प्रादुर्भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य उपाययोजना करा, जसे की सेंद्रिय कीटकनाशक साबण किंवा कडुलिंबाचे तेल वापरणे. तर आता तुम्हाला घरच्या घरी मोसंबी लिमेटाची रोपे कशी वाढवायची हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर फळे आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.